हाय, हॅलो, नमस्ते. फूडी या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला सगळ्यांना आवडणाऱ्या चटपटीतवाल्या भेंडीपासून एवढी कमाल रेसिपी दाखवणार आहे की खरंच तुम्ही नेहमी या पद्धतीने भेंडी नक्कीच कराल. ही भेंडी एवढी छान होते. बरं, ह्याचं वैशिष्ट्य म्हणजे तुम्ही ही भेंडी स्टार्टर म्हणून सुद्धा खाऊ शकता, साईड डिश म्हणून सुद्धा खाऊ शकता किंवा चपातीसोबतसुद्धा खाऊ शकता. एवढी कमाल होते. तर बघा, त्यासाठी इथे मी भेंडी घेतलेली आहे आणि ही भेंडी मी कमी घेतली आहे कारण आता चहासोबत अशीच खाण्यासाठी म्हणून मी ही भेंडी करते आहे. तर बघा, भेंडी आधी स्वच्छ धुवून घ्यायची, त्यानंतरनं कोरड्या कॉटनच्या कपड्याने पुसून घ्यायची आणि त्यानंतर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्याला ही भेंडी कट करून घ्यायची आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन आला असाल आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्कीच एक सबस्क्राईब करून घ्या, कारण माझ्या चॅनलवरती भरपूर वेगवेगळ्या त्याचबरोबर टिफिनसाठीच्या अशा बऱ्याचशा रेसिपीज मी अपलोड करत असते, त्यामुळे नक्कीच तुम्हाला फायदा होईल. तर बघा, इथे मी अशा पद्धतीने संपूर्ण भेंडी कट करून घेणार आहे. मी भेंडी कट करते तोपर्यंत तुम्ही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज माझ्या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. त्याचबरोबर व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कळवा, जेणेकरून मलासुद्धा तुमचे आभार मानता येतील. बघा, इथे मी संपूर्ण भेंडी अशा पद्धतीने कट करून घेतलेली आहे. आता ही भेंडी मी गोलाकार कट केली आहे, पण तुम्हाला हवं असल्यास तुम्ही उभ्या स्लाईसमध्ये सुद्धा ह्याला कट करू शकता. बघा, इथे मी ही संपूर्ण भेंडी एका बाऊलमध्ये काढून घेतली. भांडं थोडं पसरटच घ्यायचं घेताना. आणि बघा, छान अशी मोकळीसुद्धा करून घेतलेली आहे. आता यामध्ये आपण काही बेसिक जिन्नस घालूया. बघा, अगदी थोडासा ओवा घातलेला आहे मी यात. त्यानंतर बघा, यामध्ये मी पांढरे तीळ घालणार आहे. पांढरे तीळ घातल्यामुळे ही रेसिपी हेल्दी तर होतेच आणि दिसायलाही छान दिसते. अगदी थोडंसं हिंगसुद्धा घालून घेतले. त्यानंतरनं आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. बघा, त्याचबरोबर थोडीशी हळद घालते. हळद अगदी थोडीशी घातली आहे बघा. त्याचबरोबर आपल्याला यामध्ये लाल तिखटसुद्धा घालून घ्यायचे. आता मी मुलांसाठी करते म्हणून लाल तिखट कमी घातले. तुम्ही मोठ्यांसाठी करत असाल तर लाल तिखटाचा वापर जास्त केलात तरीसुद्धा चालणार आहे. सोबतच थोडा चाट मसाला घालून घेतला आहे. चाट मसाल्याऐवजी तुम्ही लिंबाचा रससुद्धा वापरू शकता. इथे अर्धा चमचा कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. त्याचबरोबर अर्धा चमचा पीठ घेतलेलं आहे आपलं बेसन पीठ. आणि बघा दोन्हीही समप्रमाणातच घ्यायचं आहे आपल्याला. ही भेंडी छान अशी मिक्स करून घेतली. त्यानंतरनं यामध्ये अगदी बघा मी फक्त 2 चमचे पाणी वापरणार आहे. तर इथे सुरुवातीला पहिला 1 चमचा घालून घेतला. आपण भेंडी छान मिक्स करून घेऊया. एकदम पाणी घालू नका, नाहीतर मग बॅटर पातळ होऊन जाईल. आपल्याला अजिबात पातळ बॅटर नको आहे. बघा इथे सुरुवातीला मी 1 चमचा पाण्याचा वापर केला आहे. हे छान असं मिक्स करून घेते. अजूनही बघा भेंडी थोडी कोरडी दिसतीये ना. पुन्हा मी इथे 1 चमचाभर पाणी घेतलं आहे फक्त. तर टोटल आपण 2 चमचे पाण्याचा वापर इथे केलेला आहे. बघा अशा पद्धतीने स्पूनच्या साहाय्यानेच आपल्याला ही भेंडी छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. बघा खूप जास्त बेसन पीठ किंवा कॉर्नफ्लॉवर याला लावायचं नाही आहे, पण जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही जशी आपण नेहमी भजी करतो ना तशा पद्धतीने पीठ खलवून त्यामध्ये डीप करून तळली तरीसुद्धा चालणार आहे, पण ती भजी कुरकुरीत होणार नाही. अशा पद्धतीने जर तुम्ही भेंडी केली ना खूप जास्त कुरकुरीत होते, अगदी प्रत्येक बाईट ह्याचा कुरकुरीतच लागणार. बघा मीडियम फ्लेमवरती तेल गरम करून घेतलेलं आहे. तेलामध्ये आता ही संपूर्ण भेंडी अशा पद्धतीने सोडून घ्यायची आहे. आत्ता भेंडी जरी तुम्हाला अशी एकमेकांना चिटकलेली दिसत असेल पण नंतरनं ती छान मोकळी होते. बघा इथे अशा पद्धतीने मी संपूर्ण भेंडी तेलामध्ये सोडून घेते. मीडियम टू हाय फ्लेमवर आपल्याला ही भेंडी तळून घ्यायची आहे. छान कुरकुरीत होईपर्यंत मी ही भेंडी तळून घेणार आहे. माझं दुसरंही एक चॅनल आहे, मी आणि बरंच काही. ते चॅनल तसं जुनं आहे आणि त्या चॅनलवरती मी भरपूर रेसिपीज अपलोड केलेल्या आहेत. जर तुम्ही नवीन असाल आणि मी आणि बरंच काही या चॅनलवरच्या रेसिपीज कधी पाहिल्या नसतील तर नक्कीच एकदा चेकआउट करा. त्यावरती मी भरपूर नाश्त्याचे, त्याचबरोबर टिफिनसाठीचे, सण समारंभाचे, अगदी भजी वगैरे सगळं भरपूर प्रमाणामध्ये अपलोड केलेलं आहे. त्यामुळे नक्कीच एकदा ते अकाउंट चेक करा. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतील याची मला खात्री आहे. बघा इथे मी 2 मिनटं ही भेंडी तळून घेतलेली आहे आणि ती छान कुरकुरीत होईपर्यंत तळायची आपल्याला. भेंडी शिजायला वेळ लागत नाही आणि तळल्यामुळे ती लवकर शिजली जाते. इथे मी तेल निथळून संपूर्ण भजी तेलातनं काढून घेतलेली आहे. तर बघा आपली मस्त चटपटीत अशी ही भेंडी तयार झालेली आहे. हवं तर तुम्ही वरतून पुन्हा थोडासा चाट मसाला भुरभुरू शकता. खूप छान लागते खायला खरंच आणि अगदी कुरकुरीत होते, प्रत्येक भेंडी कुरकुरीत लागते. बघा एवढी पटकनी अशी छान तुटली जाते म्हणजे ती कुरकुरीत झालेली आहे.
तुम्हाला माझी आजची ही भेंडीची अगदी चटपटीत रेसिपी कशी वाटली प्लीज मला कमेंट करून नक्कीच कळवा. ही भेंडी तुम्ही वरण भातासोबत, चपातीसोबत किंवा नुसती खाल्ली तरीसुद्धा खूप छान लागते. उन्हाळ्यामध्ये तोंडाला चव नसते त्यावेळेस नक्कीच असं काहीतरी वेगवेगळं करूशी वाटतं आणि खावंसुद्धा सगळ्यांनीच. तर बघा, माझा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. उद्या असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन मी पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.